शहादा येथील पोलीस ठाणे हद्दीतील असलोद ते मलगाव दरम्यान दूधखेडा गावाच्या पुढे पुलाच्या फरशीवर बेकायदेशीररित्या सुका गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना चौघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 53 किलो गांजासह सुमारे 12,66,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 27 जून रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास असलोद ते मलगाव दरम्यान दूधखेडा गावाच्या पुढे पुलाच्या फरशीवर सार्वजनिक जागी गुजाऱ्या मनसाराम पावरा, राहणार सटीपाणी, जामजिरा, तालुका शिरपूर, शिवदास वीरसिंग पावरा, राहणार गधडदेव, तालुका शिरपूर, गणेश वीरसिंग पावरा, राहणार गधडदेव, नंदीलाल रोहिदास पावरा, राहणार आंबाफाटा, तालुका शिरपूर हे विनापरवाना बेकायदेशीररित्या सुका गांजा कब्जात बाळगून त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलवर विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आलेत. या 53 किलो सुका गांजा सुमारे 10,60,000 रुपये किमतीचा व मोटरसायकल असा एकूण 12,66,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.